आम्हाला माहीतच नाही. आता विचार करा, शिक्षण सेवक जर असेल, हा पवित्र पोर्टलनं आताच भरत्या केलेल्या आहेत, 3 वर्ष शिक्षण सेवक पुन्हा परमनंट, ग्रामसेवकाची बी तेच हालत. आरोग्य कर्मचाऱ्यानं कुणाचं घोडं मारलंय मला सांगा. आज आरोग्य कर्मचारी 22-22 वर्षापासून कंत्राटी पद्धतीवर कार्यरत आहे आणि प्रत्येकाला नोकऱ्या ह्या त्याच्या घरी भेटलेल्या नाहीत. कुणी पर जिल्ह्यातला आहे, कुणी दुसऱ्या तालुक्यातला आहे, प्रत्येक जण हा किरायाने घर करून राहतो. आणि तुटपुंजा पगार म्हणजे कायमस्वरूपी कर्मचाऱ्यापेक्षा चतुर्थांश पगारावर हे कर्मचारी काम करत आहात. आता ॲक्च्युली तुम्हाला खरं जर सांगायचं म्हणलं का, यांना कर्मचारी म्हणायला मलाच लाज वाटते, कारण हे कर्मचारी नसून हे गुलामाचं जीवन जगत आहेत. कारण दर वर्षाला 11 महिन्याचा करार पद्धतीचा बॉन्ड शासन ह्यांच्याकडून लिहून घेते. कशासाठी लिहून घेते? आम्ही टॅक्स पेयर नाहीत का या भारताचे? हा, आमच्याकडून कुठला टॅक्स सोडला जाते का? आम्हाला खायचं तेल, गोडं तेल का 50 रुपये लिटर आहे का? जे कोणी परमनंटचे लोक असतील किंवा नेते असतील त्यांना सुद्धा ती ज्या भावामध्ये तेल, खाद्यतेल आहे त्याच भावामध्ये आम्ही सुद्धा खाद्यतेल विकत घेतो, तेच राशनचा भाव घेतो. आम्ही प्रत्येक गोष्टीवर टॅक्स मोजत असतो शासनाला, आणि आमच्यासोबत असा दुजा भाव का? आता मला सांगा, आमची इथं GNM आणि ANM भगिनी आहे, ह्या दोन्ही जे लेडीज कर्मचारी आहेत ह्या उपकेंद्राला असतील, प्राथमिक आरोग्य केंद्राला असतील, उपजिल्हा रुग्णालय असेल, सामान्य रुग्णालय असेल, जे कोणतेही असेल, तर त्या ठिकाणी ह्या ज्या स्त्रिया आहेत कर्मचारी, तर हे डिलेवरी करण्याचं काम तिथं करतात. तर मला काय म्हणायचं आहे, तिथं दोन भगिनी, एक कंत्राटी आणि एक कायमस्वरूपी आहे. एकीला पगार 70-80 हजार रुपये आणि एकीला पगार 20,000 रुपये. संयुक्तिक वाटतंय का तुम्ही सांगा? एकीचा लेकरू कॉन्व्हेंट स्कूलमध्ये, एकीचं लेकरू जिल्हा परिषदला, तिचा नवरा कुठंतरी ऑटो चालवायला, नाहीतर छोटं जर लहान लेकरू असेल तो उपकेंद्रामध्ये लेकरू सांभाळण्यासाठी त्यांना थांबावंच लागतंय. ही सत्य परिस्थिती आहे, हे काय डायलॉग बाजी नाही. मग ह्या सर्व गोष्टी जर शासनाला कळत असतील तर शासन मांजरीवानी दूध का डोळे झाकून पेतंय हे मला काय अजूनपर्यंत कळत नाही. 20 वर्षापासून जर तुम्ही वेठबिगारी पद्धत चालवली, ह्याचं कोण? आणि आता ह्याच्या पलीकडं तर लय बेकार झाले. आम्ही तरी सवतीचे लेकरं आहेत, सवतीच्या सवतीचे लेकरं म्हणजे आउटसोर्सिंगवाले. ते तर पद्धत काढली. आता काय लोक काय म्हणतात आम्हाला, आई हे कंत्राटी लोक कामाला आहेत. पण विचार करा, तुमच्या पाल्याला, तुमच्या पोराला, तुमच्या पोरीला तुम्ही MBBS शिकवणार, BMS शिकवणार, फार्मसी शिकवणार, GNM शिकवणार, कशासाठी? कंत्राटी पद्धतीवर काम करायला.
अहो, कंत्राटी पद्धत एवढी घाण पद्धत आहे सांगतो. आम्हाला चार पैसे कमी द्या, पण इज्जतीची वागणूक नाही, माहिती आहे का? आता आमचे काही लोक संपात सहभागी नाहीत. का सहभागी नाहीत? त्यांची अवकातच नाही एक महिन्याची पगार बुडवून जगायची. लाचार आहेत बिचारे, एवढे वाईट दिवस आलेले आहेत आमच्यावर. हे कोण बघणार? आम्ही भारतातलेच नागरिक आहेत ना, का आम्ही पाकिस्तान, इंडोनेशिया, नेपाळ, भूटानमधले लोक आहेत? अहो, भारतीय नागरिकासोबत जर तुम्ही इंग्रजासारखी वागणूक करीत असताल तर आम्हाला या देशामध्ये काय इज्जत आणि काय मान सन्मान आहे, तुम्ही सांगा. या व्हिडिओच्या माध्यमातून मी शासनाला एकच सांगू इच्छितो, अरे आमचे लेकरं इंग्लिश स्कूलमध्ये जायला तरसायलेत, पण आमची अवकात नसल्या कारणामुळं आम्हाला त्यांना फुकट जिथं फीस कमी आहे त्या ठिकाणी शिक्षण देण्याची आम्हाला नामुष्की आलेली आहे. आज सणावाराला जर साडी घ्यायची म्हणलं बायकोला तर वर्षात एक साडी भेटती, ते बी पाठीमागं मी सांगितल्याप्रमाणे ज्या दुकानामध्ये मान्सून धमाका सेल असेल किंवा आता नवरात्र येते, देवीच्या जी साड्या असतात त्यांचा लिलाव असते, तिथल्या साड्या घेतो आम्ही. का तर पैसे नाहीत. आणि ही जर गोष्ट शासनाला कळत नसेल तर त्याला म्हणजे आज जर आमच्या आज जे भगिनी आणि बंधू जे बी असतील ते जर ह्या संपात सहभागी आहेत आणि आमचं जर इथून पुढे जर काही झालं नाही तर हे आंदोलन एवढं तीव्र करणार, प्रत्येक जण इथं स्वतःच्या प्राणाची आहुती द्यायला.